नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पुरंदावडे तालुका माळशिरस येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत आणि या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो कालच काढण्यात आले होते आणि सकाळी अपडेट दिली होती की bakasur आज गट क्रमांक तीनमध्ये पडला आणि त्याच गटात bakasur पळाला. bakasurची चर्चा चालू होती खूप नंदींसोबत, परंतु मित्रांनो पायरा गुपित असतो आपल्याला माहिती आहे. bakasur आज नंद्यासोबत पडला. गट क्रमांक तीनमध्ये तीन गाड्यांमध्ये लढत झाली आणि त्याच्यामध्ये सुट्टा असा निकाल घेतला तो bakasurने आणि नंद्याने. आणि मला वाटतं गाडीवरती आज अमर ड्रायव्हर होते, त्यांनी सुद्धा जबरदस्त अशी गाडी हाकलली, गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तसेच मित्रांनो रुस्तम हिंद केसरी मायब्यासुद्धा आणि बैजासुद्धा गट क्रमांक दोनमध्ये सेमीसाठी पात्र झाले. तर चांगले चांगले टॉपचे नंदी मित्रांनो आजच्या मैदानात आले आहेत. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व अपडेट आजच्या मैदानात मैदानाच्या आपल्या चॅनलवर तुम्हाला भेटतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.